दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे संबंधित नुकसानग्रस्तांना भरपाई मिळण्यासाठी पालकमंत्री व आपण पाठपुरावा करणार आहोत, असा शब्द खासदार नारायण राणे यांनी आज दिला. दरम्यान पूर परिस्थितीत बाधित झालेल्या कुटुंबियांना औषधे, अन्न, निवारा तात्काळ मिळावा यासाठी प्रयत्न करा, अशा सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. ओरोस ख्रिश्चनवाडी येथील घरांना काल झालेल्या मुसळधार पावसात धोका निर्माण झाला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर श्री राणे यांनी आज त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली. त्यानंतर त्यांनी प्रशासनाची आढावा बैठक घेतली. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी निलेश राणे, रणजित देसाई, सुप्रिया वालावलकर, दादा साईल यांच्यासह अपर जिल्हाधिकारी रवी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.
त्यासंबंधी प्रस्ताव देऊ. घरांचे नुकसान झाले तर कोकणाच्या घराप्रमाणे नुकसान भरपाई मिळावी ही मी मागणी त्या ठिकाणी करेन. कोणाचंही नुकसान घरातलं धान्याचं झालेलं वगैरे असेल त्याची भरपाईचं हे करू, पण आता जे घराबाहेर आहेत त्यांची काळजी घेणं आणि पूर्ववत झाल्यानंतर त्यांना बरी घरी सुरक्षित सोडणं हे काम आहे, हे आम्ही करत आहोत. यासाठी आपलं काय मार्गदर्शन असते, सूचना असेल जरूर करा, टीका सोडून काही करा.
दादा, जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आजही आहे. बांद्यात NDRFची टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं जाणार आहे?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून 2 दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
दादा, तुम्ही आढावा घेतला, एकूण जिल्ह्यामध्ये किती लोकांना स्थलांतरित करण्यात आलं आतापर्यंत?
नाही, ती संख्या माझ्याकडे नाही. स्थलांतरित संख्या आहे का?
आहे सर, 400 आहे. साधारणतः 400 लोक आहेत आंध्या तालुक्यात.
400 पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केले. पालकमंत्री अधिवेशन असल्यामुळे तिकडे आहे, त्यामुळे त्यांची उणीव आम्ही ते भासू देणार नाही. नाही तुम्ही म्हणाल ते नाही, अधिवेशन आहे, त्याचा नितेश अधिवेशनाला आहे, त्यामुळे तुम्ही आम्ही सगळी उणीव भरून काढू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना कुठे किंवा उद्या रत्नागिरी, उद्या आम्ही परवा रत्नागिरीत आहे, कोणालाही पावसामुळे नुकसान झालं तरी त्याची भरपाई मिळेल आणि पुढे अडचणी सापडतील नागरिक तर त्या परिस्थितीत आम्ही सदैव मदत करायला तयार.
Number 1 Nirdhar news, Oros.